नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर नुकताच चला हवा येऊ द्या या शोचा नवा पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आला. मात्र या नव्या हवा येऊ द्याचा पहिला एपिसोड पाहून यावर अनेक प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नकारे काही मजा येत नाहीये, काहीतरी नवीन आणा अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या. तर काहींनी भाऊ कदम, निलेश आणि सागरला परत आणा अशा देखील प्रतिक्रिया दिल्या. दरम्यान आता अभिनेत्री श्रेया बुगडे हिने एक भावनिक पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. श्रेयाने म्हटलं आहे, चला हवा येऊ द्या कार्यक्रमाचा नवीन पर्व येणार असं कळताच सगळीकडे खूपच उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं आहे. हवा येऊ द्याचं पहिलं पर्व 2014 ते 2024 असं तब्बल 10 वर्ष सुरू होतं. मायबाप प्रेक्षकांनी सुद्धा आमच्यावर जीव ओतून प्रेम केलं. चला हवा येऊ द्या जेव्हा 2014 साली सुरू झाला तेव्हा तो सुद्धा एक नवीन कार्यक्रम होता. त्याआधी मराठी टीव्हीवर कधीच असा कार्यक्रम झाला नव्हता, त्यामुळे तेव्हा सगळेच चाचपडत होते. प्रेक्षकांनी पण सुरुवातीला थोडा वेळ घेतला आणि मग भाग दर भाग आम्ही त्यांच्या घरातच नाही तर त्यांच्या मनात सुद्धा कायमचं घर केलं. तेव्हा सुद्धा आम्ही कधी चुकलो तर वेळोवेळी तुम्ही कान पकडले आणि तशीच कायम शबासकीची थाप सुद्धा दिलीत. आता हवा येऊ द्याचे नवीन पर्व नाही तर नवा अध्याय सुरू होतोय. यावेळी पण तशीच मेहनत घ्यायची तयारी आहे आमची. तुम्हा प्रेक्षकांना न दुखवता तुमचं फक्त मनोरंजन करण्याचा हेतू आहे. यावेळी यात काही नवीन जुने सवंगडी घेऊन आम्ही तुम्हाला हसवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. माझी खात्री आहे की या सगळ्यात आमच्या पोरांना आणि आम्हाला सुद्धा तुम्ही तेच प्रेम आणि आशीर्वाद द्याल जे इतके वर्ष देत आलात. फक्त यावेळी कार्यक्रम पाहताना आपला आवडता कार्यक्रम परत आलाय या एकाच भावनेने बघा बस. या नवीन पर्वाला पण तुम्ही तेवढेच प्रेम द्याल हीच देवाचरणी आणि तुमच्यापुढे प्रार्थना, असे श्रेयाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर चला हवा येऊ द्याचा नवा पर्व तुम्हाला आवडला का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.